जायकवाडी धरणाची सायंकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे. सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये फुटामध्ये पाणी पातळी किती वाढ झालेली आहे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक सध्या किती सुरू आहे ह्याविषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. 10 जुलै 2025च्या सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे आता 70% भरलं असल्याची अधिकृत माहिती आता समोर आलेली आहे. जायकवाडी धरणात जी पाणी पातळी आहे फुटामध्ये ती 1516 इतकी झालेली आहे. तर जायकवाडीच्या धरणामध्ये इतर धरणातून जी पाण्याची आवक चालू होती ती आवक आता कुठंतरी कमी झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. कारण काल जायकवाडीच्या धरणामध्ये 55,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू होती, मात्र तीच आवक सकाळी 45,000पर्यंत पोहोचली होती. मात्र आता सायंकाळची ताजी बातमी समोर आलेली आहे आणि ह्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरणामध्ये आता 40,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याची आवक सुरू असल्याची आकडेवारी समोर आलेली आहे. जायकवाडी धरण हे 10 जुलै 2025च्या सायंकाळच्या ताज्या बातमीनुसार 70% भरलं असून आता लवकरच जायकवाडीच्या धरणातून माजलगावच्या धरणात उजव्या कालव्यामार्फत पाणी देखील सोडवण्यात येणार असल्याची माहिती सांगितली जात आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.